आयपीएस अधिकारी अंजना कृष्णा यांच्याशी झालेल्या गैरवर्तनाचं प्रकरण सध्या गाजतंय. त्यांच्या समर्थनार्थ माजी पोलीस महासंचालक आणि मुंबईचे माजी पोलीस आयुक्त D. Sivanandan यांनी उघडपणे भूमिका घेतलेली आहे. महाराष्ट्रामध्ये महिला अधिकाऱ्यांशी अशा प्रकारे गैरवर्तन कधीच झालं नव्हतं, असं D. Sivanandan यांनी म्हटलंय. D. Sivanandan यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी Jitendra Dixit यांनी.
आपल्या बरोबर आहेत मुंबईचे पूर्व पोलीस आयुक्त आणि महाराष्ट्राचे पूर्व DGP D. Sivanandan साहेब. आपण यांच्याशी बोलूया. शिवानंदन साहेब, आपण आपल्यानी बघितलं की हे जे काही प्रकरण होता, अजित पवार उपमुख्यमंत्री जे आहेत महाराष्ट्राचे आणि ते एक दमदाटी करत होते एक महिला IPSला, ज्याचं नाव अंजना कृष्णा आहे. त्याबद्दल नेमकं तुमच्या काय ओपिनियन आहे? तुम्ही त्याबद्दल तुम्हाला काय वाटतात?
मी महाराष्ट्रामध्ये येऊन जवळजवळ 50 वर्ष झालेले आहे. मी पण तसंच ASP म्हणून आलो, ट्रेनी म्हणून आलो, सताराला होतो आणि असा कडक भाषा मी कधी ऐकलं नाही आहे. आणि मला भाग्य होता की वसंतदादा पाटील साहेब, शरद पवार साहेब, RR Patil आणि विलासराव देशमुख असं बडे बडे नेते जो होते, तेव्हा त्यांच्याबरोबर मला काम करायला संधी भेटले. आणि मी कधी असं काय इन्सिडेंट कधी काय मला भेटायला काय संधी भेटलाच नव्हता. पण पॉलिटिकल इंटरफरन्स नेहमी होता आणि ते स्मूथली तरीकेने DG साहेबांना या इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलून ते करून घेत होते. मला एक आठवण येतो आहे, मी DCP Pune city होतो, झोन 2ला होतो, तेव्हा एक MLAच्या रात्री गाठ पडला नाईट राऊंड करताना. ते इकडे तिकडे वाकून माझा गाडीचा नंबर बघत होते. मी बोललं, ते असं काय कठीण काम करू नका तुम्ही, माझं नाव शिवानंदन आणि तुम्हाला जे काय करायचं आहे ते करा. ते गेले होते ते डेप्युटी त्यावेळच्या होम मिनिस्टर श्रीकांत जिचकर आणि त्यांच्याकडे काय तक्रार केले. जिचकर साहेबांनी मला काय फोन केला नाही, कोणाला काय बोलले नाही आहे. 6 महिन्यानंतर एक पोलीस कॉन्फरन्समध्ये मला बोलवले त्यांनी आणि मी जाऊन भेटलं तर बोले, मला तुम्हाला बघायचं आहे, तुम्ही कसं दिसता, अमकं अमकं माझा मित्र MLA तुमच्याबद्दल तक्रार केले, तेवढंच. आणि तिकडून आपण कुठे आलं, कुठे घसरलं कुठे? आणि ज्या ठिकाणी त्यांनी बेकायदेशीर कामाबद्दल काम करत असताना ते पॉलिटिकल कार्यकर्त्यांनी सरळ डेप्युटी CMला फोन करावे आणि डेप्युटी CMला माहिती पण नव्हता कोण अधिकारी कोणता रँकचा आहे, ट्रेनी आहे का काय आहे, न कळता त्यांनी असं शब्द वापरले आणि ते बोलले. हे कंडम करण्यासारखं आहे. महाराष्ट्राचे ॲडमिनिस्ट्रेशन नेहमी एकदम उंच दर्जा नंबर 1 मध्ये होता. आपण कुठून कुठे घसरलो त्याबद्दल मला दिलगिरी व्यक्त करायची आहे. आणि हे IPS association म्हणा, सध्याच्या DGP म्हणा, अति वरिष्ठ अधिकारी म्हणा, सर्व लोकांनी त्याबद्दल योग्य कारवाई.